नमस्कार. Rotary club of Alephata central यांनी त्यांच्या 6 महिन्याचं सामाजिक कार्य जे केलं आहे त्याची एक पुस्तिका काढली. त्याचं नाव आहे आश्वस्त 2. आणि म्हणून समाजामध्ये जे घटक काम करतात त्यांच्याप्रती शिक्षणात, आरोग्यात, पाणी पुरवठ्यामध्ये, शेतीला उपयुक्त असणारे अशा अनेक उपक्रम आमचा rotary club of Alephata central हे करतात. आमचे अध्यक्ष विजयकुमार आहे, सेक्रेटरी परागजी गांधी आणि त्याचबरोबर एडिटर हेमंत बावळ, ज्यांनी हे आश्वस्त 2 हे जे 6 महिन्याचं रिपोर्ट कार्ड काढले, त्यामध्ये सर्वच जे जे कार्य केले त्याचा याचा उल्लेख केलेला आहे. मी तालुक्याचा लोकप्रतिनिधी या नात्याने आणि या क्लबचा मेंबर या नात्याने मी माझ्या सर्व टीमला मनपूर्वक शुभेच्छा देतो, त्यांचं अभिनंदन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.